यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठीची मॅक्झोमा एक अतिगंभीर हृदयातील गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया. नांदेड येथील रुग्ण फर्जाना बेगम यांच्यावर अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठीची मॅक्झोमा यशस्वी शस्त्रक्रिया यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील प्रख्यात सीव्हीटीएस सर्जन डॉक्टर विशाल खंते आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडत रुग्णास जीवनदान दिले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, हृदयातील गाठ मॅक्झोमा ने ग्रस्त रुग्ण फर्जना बेगम यांना दम लागणे, छातीत दुखणे व चक्कर येणे अशी लक्षणे अनेक दिवसांपासून होती. त्यासंदर्भात त्यांनी नांदेड शहरातील सर्या हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टर सुमया उबेद खान यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर सुमया यांनी छातीचा ईसीजी व टूडी इको केले असता हृदयामध्ये गाठ दिसून आली. त्यामुळे हृदय कधीही फेलच होऊ शकतो आणि पक्षाघाताचा धोका असतो हे लक्षात घेत रुग्णाला ताबडतोब ऑपरेशन करण्याचा सल्ला देण्यात आला. डॉक्टर सुमया यांनी रुग्णास सिकंदराबाद येथील सीव्हीटीएस सर्जन डॉक्टर विशाल खंते यांच्याकडे संदर्भित केले असता डॉक्टर विशाल यांनी ॲडव्हान्स मिनिमल इमेज कार्डिया सर्जरीने हार्ट ओपन न करता कॅमेराद्वारे यशस्वीरित्या काढण्यात आली व रुग्णास चार दिवसामध्ये डिस्चार्ज देण्यात आला. सदर रुग्ण हा पूर्णपणे व्यवस्थित असून यावेळी रुग्णाचे पती आणि कुटुंबियांनी यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे केलेल्या मदतीबद्दल मानले जनसंपर्क अधिकारी श्री किरण बंडे यांचे आभार.
मिसेस फरजाना आमच्याकडे दम हा त्रास घेऊन आली. वेगवेगळ्या ठिकाणी दाखवून आणि टू डी इको करून डायग्नोसिस झाला की हार्टमध्ये ट्युमर आहे. पेशंट यंग आहे. मला त्यांचं पूर्ण छाती फाडून ऑपरेशन करायचं नव्हतं, तर स्पेशल ऑपरेशन, मिनिमल इन्व्हेसिव्ह कॅमेरानी केलेलं ऑपरेशन, त्या कॅमेरा हार्टचं ऑपरेशन कॅमेरातून आम्ही हे ट्युमर काढलेलं आहे. हे खूप असं रेअर, पहिली गोष्ट तर हार्टचं ट्युमर हे खूप रेअर गोष्ट आहे. त्यातल्या त्यात अं, ते कॅमेरानी काढणे हे अजूनच रेअर सर्जरी आहे. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये मी डॉक्टर विशाल खंते काम करतो. तिथे येऊन त्यांनी हे ऑपरेशन करून घेतले आणि तुमच्यासमोर आज रिझल्ट आहे. पूर्णपणे व्यवस्थित अं, ते त्यांचे घरचे कामं करू शकतात आणि नॉर्मल जीवन जगू शकतात. न्यू न्यू टेक्नॉलॉजीज आणि प्रत प्रगत तंत्रज्ञानाने केलेले, पेशंटच्या कम्फर्ट इम्प्रूव्ह झालेले हे असे ऑपरेशन तुमच्यासमोर मिसेस फरजाना आणि त्यांचे हसबंड.
या आजाराचे लक्षणं काय असतात?
दम लागणे किंवा पॅरालिसिस येणे हे त्याचे पहिले लक्षण असते. पेशंट एक फ्लोअर पण चढू शकत नाही, अं, एवढा दम त्यांना येतो, विकनेस येतो, हे त्यांचे मेन सिम्पटम आहे.
काळजी काळजी काय
श्वासोश्वासाला काही त्रास होण्या याआधी म्हणजे होण्याच्या अगोदर काही श्वासोश्वासाला त्रास होतो का? म्हणजे एकदम श्वास बंद होण्याचा असं काही?
दम लागणे ना, नाही, बंद नाही होत. फक्त अं, तो ट्युमर आतमध्ये हार्टमध्ये एवढी जागा घेतो की हार्टमध्ये ब्लड नाही राहत.
ओके.
ब्लड नाही राहील तर ऑक्सिजन नाही राहत.
Yes sir.
तर अं, कुठलंही छोटं मोठं काम केलं तरी दम लागतो.
कोणती काळजी घ्यायला लागते?
काही नाही, रेग्युलर चेकअप करत राहायचं. दम लागलं तर पहिले डॉक्टरला दाखवायचं, त्यानुसार इको किंवा लंग्सचे डिसीज डायग्नोसिस करण्याचा प्रयत्न करायचा.
तर काही एका नाकाने पूर्णतः श्वास बाहेर पडतो आणि एका नाकाने क- थोडा कमी फ्लो हे हे होतो.
याच्याशी काही संबंध नाही.
सर, माझा
हमारे हस्बैंड को आशा थी. मुझे तकलीफ थी और दम आता था, छाती में दुखता था, चलते हुए सांस फूलती थी, तो मैंने डॉक्टर के pass operation KIA, बहुत अभी नॉर्मल हूँ.
अभी क्या?
अभी कुछ नहीं, सब नॉर्मल है और डॉक्टर साहब बहुत अच्छा ऑपरेशन करे.
कहाँ पे ट्रीटमेंट हो गई?
यशोदा हॉस्पिटल.
सिकंदराबाद.
सिकंदराबाद.
ओके, ठीक है सर, ठीक.